नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवलेल्या आहेत आळूच्या वड्या. पाहू शकता किती छान झाल्या आहेत, एकदम कुरकुरीत आणि टेस्टी. आणि ही आळूची पानं आहेत. आपण आळूच्या वड्या बनवण्यासाठी आपल्याला विकत वगैरे आणण्याची पानं बिलकुल गरज नाही. इथे पाहू शकता मी गॅलरीतच दोन कुंड्यांमध्ये आळू लावलेले आहे आणि अगदी एका कुंडीत जरी आळू असेल तरी पण आपल्याला घरी खाण्यापुरती पानं होऊ शकतात आणि अगदी आठ दिवसाला पानं येतात. म्हणजे कसं की आपण आत्ता पानं काढलीत की पुढच्या आठ दिवसांनी परत पानं येतात, कारण हे खूप पटपट येतात पानं आणि घरच्या घरी खाऊ शकतो. आणि आयुर्वेदिक असते आळू. आळू नेहमी आठ दिवसातनं पंधरा दिवसातनं एकदा खायलाच हवी. त्यामुळं जर आपण घरी कुंडीत लावली तर आपण आळूच्या वड्या किंवा आळूचे पकोडे किंवा आपण आळूचे गरगाटी वगैरे भाजी असं ना काही ना काही खाऊ शकतो, जेणेकरून. आणि ते पण घरी असेल तर बिलकुल एकदम स्वच्छतेत असतं. आपण विकत आणतो ते कुठलं असतं, नदीचं असतं किंवा कधी चांगलं खराब असू शकतं ना. त्यामुळे आपण जर घरा आणि गॅलरीत लावू शकतो. अगदी आळूला ऊन पण लागत नाही, सावलीला किंवा एकदम तुमच्या गॅलरीत बिलकुल ऊन येत नसेल तरी पण तुम्ही लावू शकता, कारण ती आरामात येते. हे पाहू शकता बाहेरचं वातावरण पण मी दाखवलंय, पाऊस पण चालू आहे आमच्या इथं. ही आळूची पानं मी छान काढून आणलीत गॅलरीतनं आणि स्वच्छ धुवून घेतलीत पाण्याने. हे पाहू शकता आमची ताट दिसायला पानं येतात आणि कंटाळा येतो खाऊन, मी आजूबाजूच्या लोकांना पण देत असते. आता आपण त्याच्यासाठी हे वाटण काढूया. लसूण टाकून घेतलं आहे मिक्सरच्या भांड्यात, त्याच्यातच मी मिरची, त्यात जिरं, जे जे आपण टाकायचं वड्यांना ते ते मी टाकून घेतलं आहे. जिरं टाकून घेतलं आहे, तर आता चवीनुसार मीठ टाकून घेते. हे सगळं आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आणि ही चिंच आहे, थोडीशी चिंच भिजत घातली. तशी तर ही पानं खाजत नाही, पण थोडीशी आंबट गोड लागल्यावरती छान लागतं. आणि हे गूळ पण टाकलं होतं भिजायला. आणि आता हे जे पाणी आहे हे पण आपण थोडं थोडं करून सगळं ह्यात वाटून घेणार आहोत. मी इथं बेसन काढून घेतलं आहे पावशेर आणि हे वाटण त्यात टाकून कालवून घ्यायचं आहे आपल्याला. इथे पाहू शकता हे वाटण कालवून घेतलंय मी. आणि हे जे शिरा असतात ह्याच्या शिरा थोड्याशा काढून अशा लाटण्याने आपल्याला चिंबून घ्यायच्या, जेणेकरून चिंबवल्यामुळे जेव्हा आपण वळकुटा बनवतो ना त्यावेळेस मस्त बनतात, बिलकुल असे कटकट कटकट वाजत नाहीत. इथं पाहू शकता एक पान खराब होतं तर मी ते काढून ठेवले थोड्याशा शिरा वगैरे. आता हे असं आपल्याला पाटावरती ठेवून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पीठ लावून घ्यायचं आहे. हे पाहू शकता. आणि खूप साऱ्या वड्या होतात घरी पण, एवढी सारी पानं निघतात. तुम्ही बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता, लागल तसे तळू शकता किंवा कच्च्या पण खाऊ शकता. न तळता पण खूप छान लागतात हे वड्या खायला, मला तर तशाच आवडतात. हे पाहू शकता मस्त अशी मी एकावरती एक पानं ठेवून आता हे पीठ लावून घेत आहे.
आणि वडी बनवण्याची पद्धत पाहू शकता तुम्ही. हे चिंबवल्यामुळं शिरा एक वडी वळायला आपल्याला एकदम व्यवस्थित येते. आणि हे वडीची कशी घडी घालायची, ही अशी घडी मारायची जेणेकरून एकदम गोलगरीत आळूच्या वड्या होतात आणि असं बाहेर पण इदरल्यासारखं दिसत नाही. पाहू शकता मी कसं कडने घड्या मारल्यात. आणि आता आपल्याला हे असं दुसऱ्या बाजूने पुढच्या आणि मागच्या बाजूने पण घडी मारून घ्यायची, हे पाहू शकता. आणि त्याला पण पीठ लावून आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याला आपण दाबून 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 अशी घडी घालायची, थोडंसं हलकंसं दाबायचं म्हणजे कडक घडी होती. आणि आळू जे आळूची वडी जे आपण कट करतो तेव्हा आतनं मस्त अशी लेर होते. हे पाहू शकता, हे थोडंसं कडने असतं ते दाबून घ्यायचं. पहा किती मस्त अशी वरुट्यासारखी वळकुटी झालेली आहे. सगळ्या वळकुट्या मी बनवून घेतल्यात. आणि आता आपण इथं गॅसवरती पाणी ठेवलंय आणि त्यात ही कढईत चाळण ठेवून ह्या वड्या आपण उकडून घेणार आहोत. एक दहा वीस तीस मिनटं बारीक गॅसवरती ठेवायच्या, मस्त अशा उकडल्या जातात. झाकण ठेवायचं. आता ह्याला एक वीस ते तीस मिनटं उकडून द्यायचं सावकाश. हे पहा मस्त अशा वड्या उकडून झालेल्या आहेत, मी काढून घेतल्यात. आणि आता सध्या खूप गरम आहेत, पण गरम असतानाच थोड्या पलटी करून घ्यायच्या. आणि वड्या ज्या चाळणीत ठेवणार आहात त्या चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे चिटकत नाही. हे पहा मस्त अशा वड्या बनवल्यात. आता ह्या थोड्याशा थंड झाल्यात, खूपच थंड नाही करायच्या, थोड्या थंड झाल्या की आपण कट करून घ्यायच्या. पाहू शकता किती छान वडी आली आहे आणि किती मोठ्या पण झाल्या आहेत. आणि एकदम सोपं आहे, अगदी घरच्या घरी झटपट तयार करू शकतो आपण. आता ह्या वड्या आपण तळून घेऊया. अगदीच कडक पण तेल नाही पाहिजे, थोडंसं नॉर्मल पाहिजे, म्हणजे एकदमच नॉर्मल बी नाही, एकदम कडक बी नाही, मध्यम पाहिजे. अशा ह्याच्यात आपण ह्या वड्या तळून घ्यायच्या म्हणजे सुटत नाहीत. जर तेल अति कडक असेल तर करपतात आणि एकदमच कमी असेल तर वड्यांचे जे वेढे आहेत ते सुटतात. हे पाहू शकता. त्याच्यामुळे आपल्याला हे असं तेल पाहिजे आणि मस्त असे पलटी आलटी करून आपण हे तळून घ्यायच्या. मस्त लागतात खाण्यासाठी. आपण विकत जर खायला गेलो तर किती महाग असतात आणि घरी आपण खूप साऱ्या करून खाऊ शकतो. चहा बरं वगैरे अशा पण खाऊ शकतो. मी आता या सगळ्या वड्या तळून घेतल्या आणि मस्त अशी डिश तयार केलेली आहे जेवणाची.